दरवर्षीप्रमाणे आपण जी ओबेनाॅल श्री घेतोय त्याबद्दलची ही पत्रकार परिषद आहे.
ओबेनाॅल फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहेत अश्विन कुमार परदेशी यांचं एक उद्देश त्यांनी डोळ्यासमोर ठेवलं आहे की युवकांनी जास्तीत जास्त संख्येत खेळामध्ये आपला व्यक्तिमत्व विकास करावा आणि हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून ते शक्य होईल त्या स्पर्धांना आर्थिक सहाय्य करत असतात. सायक्लोथॉन झालं, भुसावळ रन झालं, मागे बॉक्सिंगच्या कॉम्पिटिशन झालं होतं त्याला, आणि ओबेनाॅल श्री ही त्यांचीच कन्सेप्ट आहे.
त्याचा उत्साह लोकांमध्ये आम्ही आधी पहिल्यापासून बघत आलेलो आहे, तर अजून लोकांनी त्याच्यामध्ये आवर्जून भेट द्यायला पाहिजे त्या गोष्टीला.
आमच्या ओबेनाॅल फाउंडेशनचे संस्थापक आहेत अश्विन कुमार परदेशी यांनी हा प्लॅटफॉर्म भुसावळमध्ये दिला आणि त्याच्यामुळे तरुणाईमध्ये तो उत्साह निर्माण झाला. आणि आज भुसावळमध्ये आपण बघितलं तर प्रत्येक जिममध्ये आज आपल्या जी कॉम्पिटिशन होणार आहे 29 डिसेंबरला, तर त्याचा उत्साह त्यांच्यामध्ये खूप आहे. त्याच्यामुळे त्यांची जय्यत तयारी चालू आहे आणि आपणही जय्यत तयारी करतोय त्याची.
29 डिसेंबर रविवार रोजी ही स्पर्धा संध्याकाळी 5 वाजेपासून सुरू होणार आहे आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त क्रीडा रसिकांना आणि स्पर्धकांना, पूर्ण जळगाव जिल्ह्यातल्या स्पर्धकांना ही अशी विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने आपला सहभाग नोंदवावा.
आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दरवर्षीप्रमाणे आपण जी ओबेनाॅल श्री घेतोय त्याबद्दलची ही पत्रकार परिषद आहे. यामध्ये जशा ज्या पद्धतीने आपण 2 वर्ष आले ओबेनाॅल श्री घेतोय त्याच पद्धतीने त्याच्यापेक्षा जास्त अधिक प्राईज देण्याचा आम्ही या स्पर्धेमध्ये प्रयत्न करीत आहोत.
बरं, मान्यवर म्हणून कोण असेल आणि गट, वयोगट कसं असेल, कुठून कुठे येतील?
आपल्या ह्या स्पर्धेमध्ये आपले एकूण 5 गट राहतील. 0 ते 55, 55 ते 60, 60 ते 65, 65 ते 70 आणि अबोव्ह 70 ओपन ग्रुप राहील. प्रत्येक ग्रुपमध्ये वजनी वगैरे राहतील आणि प्रत्येक ग्रुपमध्ये आपण 5 विनर डिक्लेअर करणार आहोत आणि 5 विनरांना कॅश प्राईज पण राहील. आणि यामध्ये आपण आता नवीन केलेलं आहे की आम्ही दरवर्षी विजेता, बेस्ट पोझर आणि मोस्ट इम्प्रूव्ह ठेवतो. तर यावेळेला आपण मोस्ट इम्प्रूव्ह वगळला गेला आहे. विजेता, उपविजेता आणि बेस्ट पोझर ह्या पद्धतीने आपण मोठ्या प्रमाणात कॅश प्राईज देणार आहे त्या लोकांना.
हे सर्व कुठून येणार आहेत? म्हणजे कोण महाराष्ट्रातून येणार, कुठून येणार आहेत?
हे जळगाव जिल्हास्तरीय स्पर्धा आहे, त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील ग्रामीण भागा म्हणा, शहरी भागातून कोपऱ्या कोपऱ्यातनं मुलं स्पर्धक येत असतात स्पर्धेला.
ओके, बरं, काय सांगाल, काय आव्हान कराल नागरिकांना?
स्पर्धकांना मी तेच सांगेल की ज्या पद्धतीने तुम्ही गेल्या पूर्ण वर्षभर झाले स्पर्धेची वाट बघत आहात, त्यामुळे ज्या पद्धतीने तुम्ही तुमची तयारी केलेली आहे, नक्कीच तुमचं जे काही तुम्ही मेहनत केलेली आहे इथं या स्पर्धेत येऊन दाखवा आणि त्याचं तुम्हाला योग्य ते फळ देण्यात येईल.
ओबेनाॅल फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहेत अश्विन कुमार परदेशी यांचं एक उद्देश त्यांनी डोळ्यासमोर ठेवलं आहे की युवकांनी जास्तीत जास्त संख्येत खेळामध्ये आपला व्यक्तिमत्व विकास करावा आणि हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून ते शक्य होईल त्या स्पर्धांना आर्थिक सहाय्य करत असतात. सायक्लोथॉन झालं, भुसावळ रन झालं, मागे बॉक्सिंगच्या कॉम्पिटिशन झालं होतं त्याला, आणि ओबेनाॅल श्री ही त्यांचीच कन्सेप्ट आहे, त्यांच्या विचारातून आलेली ही स्पर्धा आहे. त्यामुळे या स्पर्धेकडे आमचं जातीने लक्ष असतं, त्यांचं जातीने लक्ष असतं. आणि 2 वर्ष आमची ही स्पर्धा झाली, हे यंदाचं आमचं तिसरं वर्ष आहे. 2 वर्षात या स्पर्धेला भरपूर लोकप्रियता मिळाली आहे. सबंध जळगाव जिल्ह्यातून आमच्याकडे स्पर्धक हे येत असतात आणि काही स्पर्धक तर खरोखर आतुरतेने या स्पर्धेची वाट बघत असतात. एवढा चांगला व्यासपीठ आपण स्पर्धकांना उपलब्ध करून देत असतो ओबेनाॅल श्रीच्या माध्यमातून. आणि यंदाची ही जी ओबेनाॅल श्री आहे याला आमचे प्रमुख पाहुणे भुसावळचे जे आमदार आहेत संजय भाऊ सावकारे यांच्या हस्ते आपण उद्घाटन करतो आहे आणि नुकतंच त्यांना मंत्रिपद मिळालं आहे. तर ओबेनाॅल फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही त्यांचा एक भव्य जाहीर सत्कार देखील या स्पर्धेअंतर्गत करणार आहोत. 29 डिसेंबर रविवार रोजी ही स्पर्धा संध्याकाळी 5 वाजेपासून सुरू होणार आहे आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त क्रीडा रसिकांना आणि स्पर्धकांना, पूर्ण जळगाव जिल्ह्यातल्या स्पर्धकांना ही अशी विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने आपला सहभाग नोंदवावा, कारण आपल्या स्पर्धेमध्ये चांगले रोख बक्षीसही खेळाडूंना देण्यात येतात. त्यामुळे खेळाडूंचा नक्कीच खूप उत्साह वाढतो आणि स्पर्धेकडे बघण्याचा त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो नक्कीच बदलतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मैदान हे फार मोठं आहे, ते कधी गाजणार?
नक्कीच विशाल भाऊ, म्हणजे ओबेनाॅल फाउंडेशनचे अध्यक्ष जे आहेत अश्विन कुमार परदेशी सर यांची अशी इच्छा आहे की ही स्पर्धा आपण अजून मोठ्या लेवलला न्यावी आणि येणाऱ्या काळात लवकरच आपल्याला कोरोनेशन टेनिस क्लबच्या ग्राउंडवरून ही स्पर्धा शिफ्ट होऊन बाबासाहेब आंबेडकर मैदानावर जाताना दिसेल आणि या स्पर्धेचं स्वरूप भव्य दिव्य झालेलं असल्याशिवाय राहणार नाही, ही ओबेनाॅल फाउंडेशनच्या वतीने मी आपल्याला ग्वाही देतो.
मला वाटतं महाराष्ट्र लेवलचं होईल त्या ठिकाणी.
हो, आता सध्या आपण जळगाव जिल्हास्तरीय, हो ना, सध्या आपण जिल्हास्तरीय स्पर्धा घेतोय.
नाही, बाबासाहेब मैदानावरती.
त्या ठिकाणी आपण उत्तर महाराष्ट्र श्री तरी नक्कीच घेऊ की उत्तर महाराष्ट्रातले पूर्ण दोन तिघी चौघे जिल्हे आणि जिल्ह्यातले तालुके जेवढे असतील सगळ्या तालुक्यातले सगळे बॉडी बिल्डर्स जे असतील त्यांना पार्टिसिपेट करता येईल एवढं मोठं व्यासपीठ आपण उपलब्ध करून देऊ, ही अश्विन सरांची इच्छा आहे आणि लवकरच येणाऱ्या काळात आपल्याला ती बघायला मिळेल.
गेल्या 2 वर्षापासून आपण ओबेनाॅल श्री बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन घेत आहोत. तर ह्या कॉम्पिटिशनमुळे तरुणाईमध्ये नक्कीच उत्साह वाढतो आहे, कारण भुसावळमध्ये अशी कॉम्पिटिशन होत नव्हती याच्या आधी. पण आमच्या ओबेनाॅल फाउंडेशनचे संस्थापक आहेत अश्विन कुमार परदेशी, यांनी हा प्लॅटफॉर्म भुसावळमध्ये दिला आणि त्याच्यामुळे तरुणाईमध्ये तो उत्साह निर्माण झाला. आणि आज भुसावळमध्ये आपण बघितलं तर प्रत्येक जिममध्ये आज आपल्या जी कॉम्पिटिशन होणार आहे 29 डिसेंबरला, तर त्याचा उत्साह त्यांच्यामध्ये खूप आहे. त्याच्यामुळे त्यांची जय्यत तयारी चालू आहे आणि आपणही जय्यत तयारी करतोय त्याची. तर त्याच्यामुळे जास्तीत जास्त तरुण ह्याच्याकडे वळालेत आज कॉम्पिटिशनकडे आणि जे तरुण दुसरीकडे दुसऱ्या गोष्टीकडे त्यांचं जास्त लक्ष होतं, त्यांचं आज स्पोर्ट्सकडे त्यांचा जास्त कल आला आहे. तर हा प्लॅटफॉर्म कुठेतरी मिळावा या उद्देशाने आपण कॉम्पिटिशन चालू केली होती आणि ते आपण साध्य केलं आहे आपण याच्यामध्ये. तर नक्कीच चांगला प्लॅटफॉर्म भेटला आहे आणि ह्या वर्षी तर आहेच आपलं जय्यत तयारीसुद्धा आहे. याच्या पुढच्या वर्षी आपण अजून याच्या व्यतिरिक्त काहीतरी चांगली आपण तयारी करू आणि अजून काहीतरी नवीन घेऊन येऊ. तर त्या पद्धतीने आपण तयारी करतो आता सध्या.
माझं सगळ्यांना आवर्जून एक सांगणं आहे की ही क्रीडा स्पर्धा तरुणांसाठी बनलेली आहे आणि तुम्ही सगळ्यांनी तिथं आवर्जून भेट द्यावी अशी आमची सगळ्यांची मनोकामना आहे. कारण की 2 वर्षापासून आम्ही स्वतःही साक्षीदार या गोष्टीचा, त्याचा उत्साह लोकांमध्ये आम्ही आधी पहिल्यापासून बघत आलेलो आहे. तर अजून लोकांनी त्याच्यामध्ये आवर्जून भेट द्यायला पाहिजे त्या गोष्टीला, त्याच्यातनं उत्साह निर्माण झाला पाहिजे प्रतिस्पर्ध्यांचा सुद्धा, आमचा सुद्धा, म्हणजे आम्हाला नवीन अजून काहीतरी त्याच्यामध्ये नवीन नाविन्यपूर्ण काहीतरी करता येईल.
ओबेनाॅल फाउंडेशन यांच्यातर्फे 29/12/2024 रोजी या दिवशी शरीर सौष्ठव स्पर्धा कोरोनेशन क्लब या ठिकाणी भरवण्यात येत आहे. सर्व प्लेयरला विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त या ठिकाणी येऊन कोरोनेशन क्लबमध्ये ग्राउंडवरती जे शरीर सौष्ठव स्पर्धा होणार आहे या ठिकाणी आपली उपस्थिती द्यावी, जेणेकरून आमच्या अश्विन भाऊ परदेशी यांचं एक ध्येय आहे की जे युवा पिढी आहे हे कुठल्या व्यसनाला न लागता, कुठल्या अदरवाईज न जाता त्यांनी खेळामध्ये जास्त प्रावीण्य द्यावं, जेणेकरून आपल्या भुसावळ तालुक्याचं, जिल्ह्याचं व महाराष्ट्राचं नाव होईल. यासाठी अश्विन भाऊ परदेशी यांनी चांगलं दर्जेदार एक स्टेज निर्माण करून दिलेलं आहे प्लेयरसाठी व शरीर सौष्ठव स्पर्धा. मला नाही वाटत की कुठे जळगाव जिल्ह्यामध्ये असं स्टेज उपलब्ध केलेलं आहे. तर आपल्या सर्व तालुका ग्रामीण वगैरे जे काही असेल त्यांनी इथे येऊन कोरोनेशन क्लबला 29 तारखेला आपली उपस्थिती द्यावी हे सर्वांना कोरोनेशन क्लब मित्र परिवारातर्फे विनंती आहे.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
भुसावळात फक्त दोन कागदांवर घ्या बुलेट. नवीन वर्षात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. आजच फक्त दोन कागदपत्र जमा करा आणि बुलेट घरी घेऊन जा. रॉयल एनफिल्डमध्ये क्लासिकच्या मॅट फिनिशिंग, LED आदी नवीन फीचर्स युक्त सर्वच रिच कलरमध्ये बुलेट उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंटसह फायनान्स सुविधा देखील आहे उपलब्ध. तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क करा 7020254830. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ.
आपलीच चर्चा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.